नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यातील 5 सोमवार हे शिवाच्या 5 चेहऱ्याचे प्रतीक मानले गेले आहेत. चला जाणून घेऊया या संदर्भात मनोरंजक माहिती. महादेवाचे 5 चेहरे हे पंचमहाभूतांचे सूचक आहेत. 10 हात हे 10 दिशांचे सूचक आहे. हातात असलेले अस्त्र शस्त्र जगाची राखण करणाऱ्या शक्तीचे सूचक आहेत. 1. श्रावण महिन्यात महादेवाच्या 5 चेहऱ्याचे महत्त्व आहे. अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की सृष्टी, स्थिती, लय, कृपा आणि ज्ञान या 5 कार्याची निर्मिती करणारे 5 शक्तीचे संकेत म्हणजेच शिवाचे हे 5 चेहरे आहेत. पूर्वेकडील चेहरा सृष्टी, दक्षिणेकडील चेहरा स्थिती, पश्चिमेकडील चेहरा प्रलय, उत्तरेकडील चेहरा कृपा आणि ऊर्ध्वमुख ज्ञानाचे सूचक आहेत. 2. भगवान शंकराच्या 5 चेहऱ्यामध्ये ऊर्ध्व म्हणजेच वरील चेहरा दुधाच्या रंगाचा, पूर्वेकडील चेहरा पिवळ्या रंगाचा, दक्षिणेचा चेहरा निळ्या रंगाचा, पश्चिमी चेहरा पांढऱ्या रंगाचा आणि उत्तरीय चेहरा कृष्णवर्णाचे आहेत. भगवान शिवाचे पाचही चेहरे चारही दिशांमध्ये आणि पाचवा मध्यात आहे. शिवाच्या पश्चिमेकडील चेहरा निरागस मुलासारखा स्वच्छ, शुद्ध आणि निर्विकार आहे. उत्तरेच्या दिशेला असलेला चेहरा वामदेव म्हणजेच सर्व विकार, सर्व कष्टांना दूर करणारे आहेत. दक्षिणेला असणारा चेहरा अघोर म्हणजेच निंदनीय काम करणारा. निंदनीय किंवा अघोरी काम करणारा देखील शिवकृपेमुळे निंदनीय कामाला देखील शुद्ध करून घेत. शिवाचं पूर्वेकडे असलेल्या चेहऱ्याला तत्पुरुष म्हणतात, म्हणजेच आपल्याच आत्मेमध्ये टिकून राहणं. उर्ध्वीकडील चेहऱ्याला ईशान म्हणजेच जगाचा स्वामी असे म्हटले जाते. 3. शिवपुराणात भगवान शिव म्हणतात, सृष्टी, पालन, संहार, विलुप्ती आणि कृपा हे 5 कार्य माझ्या पाचही चेहऱ्यावर अवलंबून आहेत. 4. एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू यांनी एकदा सुंदर असे किशोरवयीन रूप घेतले होते. त्याचे हे सुंदर रूप बघण्यासाठी चतुर्भुजी ब्रह्मा, बहुमुखी शेष, सहस्राक्ष चेहऱ्यांमध्ये इंद्र आणि इतर देव आले. सर्वांनी विष्णूंच्या या रूपाचे आनंद घेतले. भगवान शंकर विचार करू लागले की जर मला देखील जास्त चेहरे असते तर मी देखील अनेको डोळ्यानं भगवान विष्णूच्या या किशोर रूपाचे जास्त दर्शन केले असते. कैलासपतीच्या मनातही इच्छा जागृत होतातच ते पंचमुखी झाले. 5. भगवान शिवाचे हे 5 चेहरे सद्योजात, वामदेव, तत्पुरुष, अघोर आणि ईशान असे होते. प्रत्येक चेहऱ्याला 3-3 डोळे होते. तेव्हापासूनच ते पंचानन किंवा पंचवक्त्र म्हटले जाऊ लागले. भगवान शिवाच्या या पंचमुखी अवताराची कथेचे वाचन करणे किंवा ऐकण्याचं फार महत्त्व आहे. हे माणसामध्ये शिवभक्ती जागृत करण्याबरोबरच त्यांची सर्व इच्छा पूर्ण करून परमगती देतात. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.